तर हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्तच असतील आणि मी पण खूप खूप मस्त मस्त आहे. आणि तुम्ही म्हणतच चालेल एवढं आवरून कुठं चाललो आहे?
जा खाली.
तर अं, माझ्या बड्डेनिमित्त कुठंतरी आम्ही फिरायला चाललो आहे. गोल्या म्हणला की चल तुला कुठून तरी फिरून आणतो, तर त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहे. तर अशा तऱ्हेनं मी रेडी झालेले आहे आणि कशी दिसते ते नक्की सांगा. आणि रूममध्ये खूप पसारा ठेवून आम्ही तसंच चाललो आहे. तर अं, आल्यावरती मला ते आवरावं लागणार आहे.
दादा खाली.
तर अं, कशी दिसते मी? तर कुठं जाणार आहे, काय करणार आहे तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. इथे घेतली एक छोटीशी पिशवी. मला सारखी सारखी बॅग वागवायला आवडत नाही आहे, त्याच्यामुळं त्याच्यात अ, छत्री वगैरे ठेवायसाठी घेतले. हे मी माझं पॉकेट घेऊ का?
यस.
घे ना ते.
घेऊ नको, आपल्याला पॉकेट कशाला लागते?
घे
आपला पैसा फोन पे में है.
ते घे ना, पॉकेट घे ना माझं.
आणि शॅम्पूची बॉटल पण.
तर माझा गोल्या कसा दिसतोय? माझा गोल्या तू नाही रे.
बाप, काय इज्जत काढली गे मी सगळी. मी कसं असं कॅमेरामध्ये दाखवायला चाललो होतो.
ए ए ए, मा- माझं सेंट मारू नको गोल्या.
माझं असं बॉटल संपून टाकली.
गो काय तुझी बॉटल संपून टाकली रे? पावसामुळे तुझं राहणार तरी आहे का सेंट? आजच करतो मित्रांनो, तो त्या स्वतःचं सगळं संपून टाकतो आणि नंतर माझं घेतो, म्हणून मला लय राग येतो.
तेरी और चल जय श्रीराम. चला, लाईट बंद करा, निघूया.
निघ तू.
चावी लावून असली कुलूप लावून कशाला त्याला?
ह्याला घेऊ का? त्याला पुढं बसव ना.
हा, कुलूप लावून घे आणि चल.
तर गोल्या आणि माझा ड्रेस कसा मॅचिंग मॅचिंग झालेला आहे. माझा ड्रेस नाही, माझा जर्किंग आहे. तर चला गाईज.
तू इज्जत काऊन काढायची मग मॅचिंग मॅचिंग? मला वाटलं आणखीन परत माझ्या बारात म्हणाली काही.
तर त्या गोल्याचं माझं मॅचिंग आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच. तर चला मी तोंड बांधते.
अरे ये खाली, जा खाली.
तर अशा तऱ्हेनं तोंड बिंड बांधून झालेलं आहे. हा, गोल्या
हाय.
हातात काय वागवतोय म्हणजे?
पिशवी ते हे गा गाडीला फुलं.
बाबा पाणी लय झालंय.
कोणती चप्पल? ती ब्लॅक वाली घे. ते भेटते.
मग आपण सगळे मॅचिंग मॅचिंग घालत असतो, चप्पल पासून सगळं मॅचिंग.
मग मी पण पॅन्ट आणि ब्लॅक घातला नंतर.
चप्पल पासून आपल्याकडे सगळं मॅचिंग मॅचिंग असतं.
आमच्यापेक्षा जास्त. सॉरी मित्रांनो, आम्ही गरीब माणसं आहोत.
चल.
<laughs> मावशी काय म्हणते त्या दिवशी की शहरामध्ये म्हणलं, शहराला काय म्हणलं का मावशी, गावाकडचं गावाकडचं रामाचा भक्त म्हणलं मी लई मोठा.
हम्म. कोण कुठली मावशी?
खरंच कुणीची कसं गावाकडचं ए दलित जाऊ नको ना.
तर अशा तऱ्हेने आम्ही आलेलो आहे खाली.
चिकन बिकन खाऊ का? वास येते चिकनचं, येते का? हा,
तर अशा तऱ्हेने गोल्याला चिकन खाऊशी वाटलंय. चिकन खाऊन झालंय तरी पण चिकन खाऊशी वाटलंय. हो ना, कुठे गेला? गाडी गाडी पुसतोय.
हे कपडा कुठं ठेवू का? इथं ठेवू का?
ओय, माझ्या मोबाईलच असतं आता.
हम्म ती इथं आहे आमची बिल्डिंग.
कसं वाटतंय गावाकडचं दिसतोय का?
दिसत नाहीये.
ओय.
होय का?
अ काय
त्याला घेतल्यावर गावाकडचं दिसतंय का मी? त्याला राहू दे ना.
तू प्युअर गावठी आहे, तू प्युअर गावठी आहे,
हा मग मी गावठीच आहे ना.
मग तू गावठीच आहे ना.
मग हे ठेवू का, ठेवू का त्याच्यात?
असं दे ना ला, तर टिक्का बुजून जा.
कशाला?
ते शेला बांधशील तोंडाला जा.
शेला नाही बांधणार आहे मी, फक्त असा ठेवणार आहे गळ्यात.
हम्म नको बांध. मग असे आले.
माझी स्टाईल आहे.
अ, पपई.
तर अशा तऱ्हेनं आम्ही आलेलो आहोत. <laughs>
मी
हो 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 पाणी बिणी चिखल विकल बघा.
वाव, मला इथं लय छान वाटतंय डोंगरात.
वाव, तिला लय छान वाटते डोंगर.
डोंगरात गेल्या वेळेस परी होती, नव्हती ना? तिथं आलतो आम्ही आम्ही मागच्या वेळेस परी.
हा बरी तिथं पण कोणतरी बसलंय वाटतं.
पप्पा, तुम्ही तिथे गेलता तिथं मला फिरवायला परी.
तर खूप भारी वाटतं मला इथं आल्यावरती, खूप खूप म्हणजे खूपच भारी वाटतं.
मग मला सगळ्यांना फिरवलं.
मग आता आम्ही इथे माझा छोटासा बर्थडे बनवणार आहे.
इथनं खाली. पण तुम्ही अक्कल नाही जंगलात आहे का?
ही माझी चुंबडी राणी इथं चुमचुम चुमचुम करते.
नाकातलं काढलं, लावलं.
हा चुमडा मान.
तो तो तिथं मंदिर दिसलं.
तोको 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 हा तोको तोको मंदिर आहे ते. ते तोको तोको मंदिर जे होता ना, ते तिथं आहे तोको तोको मंदिर.
ए बाई, स्वप्न काहीतरी.
आपण तिथं गेलो होतो ना व्हिडिओ काढायला त्याच्या तिथं.
हा
कसलं भारी आहे ना, बघ ना कसलं भारी दिसतंय.
ए, चला ना पप्पा, तिथं लय मजा बघायला. ए, डोंगरावर आम्ही नाही. तिथं फक्त तुम्ही, परी, मम्मा.
तो माणूस आहे का त्या दिवशी जातो
काय तर आधी काय करायचं?
नाहीये खोबरं
आधी नाचायचा.
नको ते
खायला.
का फटा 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 व्हिडिओ.
बाबा
पप्पा, मला एक गोऱ्याचं झाड खाते या.
दगडावर कुठं बस, दगड कुठं दिसतोय का?
गोर कुठं आहे ना? ठीक आहे.
दगड.
काय करायचं तुला?
गोरं खाता.
गोर कुठं आहे?
तर हा माझ्या बर्थडेचा असा तऱ्हेचा छोटा केक आहे आणि ह्याच्या मागं खूप मोठं कारण आहे की हा केक असा का आणि ए सेलिब्रेशन का नाही.
आम्ही सेलिब्रेशन का नाही करत?
आणि तर गोला सांग हो ना पिल्ल्या.
बबडीचे मोठे बाबा एक्सपायर झालेले आहेत.
मोठे बाबा.
ते खायला ठेवू का वरती?
तर माझा सक्का चुलता एक्सपायर झाल्यामुळे आम्ही बर्थडे सेलिब्रेट करत नाही आहोत, म्हणून हे आपला असंच नावापुरतं बर्थडे होता छोटासा, म्हणून असंच केलंय असंच.
असंच केलंय.
हं. अरे कॅन्डल चालली ना पिल्ल्या.
थांब.
स्टार्ट. तर अशा तऱ्हेने कॅन्डल पेटलं नाही आमचं बघा, कारण की वारं खूप येतंय आणि केकची वाट लागलेली आहे.
अशा केकची वाट पण लागली. आधीच एवढा मोठा केक आहे.
आमचं छोटंसं गरीबाचं केक काप.
कापू का मग?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you my sweet wife, happy birthday to you. असं ओवाळून तूच खा पहिले. बुरी नजर वाले तेरा मुँह काला. कॉप्या करणं बंद करा म्हणा.
हा.
<laughs> कधी डोंगरावर बघ, नाही तर केक कापला आता डोंगरावर येऊन कोणी. <laughs> झालं माझ्या बाईचे बर्थडे. मी पण खाऊ का? हम्म. खाल्ला. अशा आमचा बर्थडे झालेला आहे. मग तिला कसं वाटतंय बर्थडे सेलिब्रेशन करून?
लय भारी वाटते.
लाईफ मधला सगळ्यात भारी केक <laughs>
लाईफ मधला सगळ्यात भारी केक खाल्लाय मी. अरे राणे धर ना.
आणि बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे.
राणीची का लाईफ झाली मग.
मग
तर ही असं तर आहे ना, हा आमचा दुसरा केक होता.
हम्म.
काल पण एक आणला होता आणि राणीनं काल एकटीनं पुरा दणकावला.
मग
त्यांच्यासारखा धमकावला.
<laughs> त्यांच्यासारखा दणकवला. मला असा केक खाऊ वाटत नाही. मध्ये आधी कधी पण केक खाऊच वाटत
हम्म, खा ना मग मध्ये आधी आता.
नाही. केक असल्यावर खाऊच वाटत नाही, केक नसल्यावर खाऊच वाटत नाही. मोर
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 ते खोललंय तू आणले ते खा ना,
खा ना तू.
नको त्या खाली मोर.
खाऊन टाकावं लागतं.
तू खा की कॅप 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 मला हे लय आवडतं.
मस्त आहे ना मला.
मी बाई
चेरी म्हणतात.
खाती का तू? मी खातो.
राणे धर.
काल तर अख्खं केक खाल्लं विचार कर.
आणि त्या लक्कीचा तुझ्या मित्राचा बर्थडे होता त्या दिवशी पण त्या दोघींना नाही का अख्खा केक खाल्ला होता, तेवढा मोठा केक होता,
आणि ते केक कसा होता, आयुष पण नव्हता ना केक.
पण तरी पण खाल्ला नाही. लहान लेकरांचं तसंच असतं.
हम्म. घे खाऊन आता तू सगळं. तू खाऊन घे ना.
ना वारा तर एवढं येतंय ना, सगळं पडायला बसलंय कागद.
पार्टी व्हायला पाहिजे तिथे. दोन माणसं मस्त बियर दारू सिगरेट ओढत आहे.
पार्टी पार्टी चालली तिची.
वीण खाली.
ठेव बंद करू काही?
<laughs> खदाड राणी इकडे ये. तर आम्ही जिथे जाईल तिथे पावसाचे आगमन असतंच आहे ना.
मग बघ चालू झाला का?
घरात आता वेळेस आपण होतो, रूमच्या बाहेर निघले की येतेच बरोबर छत्री तुझ्या. हे छत्री आणून पण काय फायदा नाही. बघ तिथे ते झाडाखाली कसं लागते आपल्याला. हे झाड बघ समोरला
हम्म बरोबर झाड पण भेटले आपल्याला.
कुठं भेटलं तिथं पाऊस लागणार नाही का?
हे काय झाड खाली छत्री घेऊन बसायचं झाडा.
ये मला खायचं या.
ही वसाळी राणी होय ना. <laughs>
मी काय घेतलं तर तेच खाऊन घेता बाई.
ठीक आहे,
ये बहुत बुरी बात है ना राणी.
हा
मला आवडतं ते कोंबडी माहिती आहे का? कसं संपवायचं ते नाही का?
तिथं पण
अजून एक खायला एक खालचं बाई.
अशा तऱ्हेने आम्ही झाडाखाली बसलोय आणि झाड खूप मोठं आहे. अरे झाड झाड तर वरतून ओपनच आहे सगळं पिल्या.
<laughs> हो ना.
हा झाडाचा काही फायदा दिसत नाही. बघ त्याच्या खाली पाहिजे पिल्या, त्या झाडाखाली
कशा खाली आता नको बाई, इथं बसाय बिसाय जागा आहे चांगली. म्हणजे आपण आहे ना पुढच्या वेळेस येताना नेक्स्ट टाइम असं एक पोतं घेऊन येऊया.
त्याच्यात पातीलं, हा चार पाच किलो चिकन, हा
हम्म. चार पाच किलो एवढं
मग मला दोन किलो लागेल ना.
बाई, पोत आहे का पोत आहे.
वारा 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 येते, वारा वारा घरा घरा. खालून गाड्या बघ ना कसे जात आहे त्यांनी.
मम्मी इकडे या, पावसात भिजू नको.
तर असा पाऊस आलाय आणि आम्ही सुमडीत कुंबडी बसलोय शांत.
सुंबडी मे कुंबडी, आम्ही भिजलो नाही पाहिजे.
पलीकडच्या डोंगरावर कुठून जायचं असेल तिकडे बी माणसं,
तेच बघायचं बघा तिकडले बाबा.
तिकडं कुठून असेल रस्ता जायला?
हे बघ खालून बघ ना, ते खालचे माणसं बघ ते कोण बसले खाली वरती म्हणते लई नावाजरू.
हो का मी गाडी तोडली.
कधी जायचं पाऊस?
आता तर वाढत तर राहिले पाऊस माहिती आहे. तिथं घोडे आहेत का काय? हो ओ देखा घोडे.
हम्म.
पप्पा छत्री घ्या.
तर इथेच आहे आम्ही. गंभीर विचारात आहे वाटते.
मला सर्दी झाली बघा.
मला सरदा सांगा मित्र कोणाला झाली अजून? काढून दाखवू का?
दाखव.
असं लावील कॅमेऱ्याच्या समोर असं तुला दाखवत.
एवढा घाण लय गच्चा आहे.
मग शेंबूड काढत त्याचं माणसं गु म्हणतात तेव्हा हे वाटत नाही. शेंबूड म्हणलं तर काय होतं? पिले ते झाडं कशाचे आहेत ते बघ, त्या झाडाच्या खाली
हा
कुठे आहे?
ते बघ, ते त्या झाडाच्या पैसे बघ.
ते झाडी मान
ते मोठे मोठे पानाचे,
नाही ग, हे काय या झाडाच्या बुडाखाली बघ.
ते छोटे छोटे काय माहित.
हा मोर बघ लयच बोंबलतंय ती माहिती आहे का?
हो इथं पण आहे, इथं पण आहे ना.
अशा ह्याच्यात सस्ये मोर असे प्राणी लय दिसतात, जास्तीत जास्त दिसतात.
एकाच्या माग कुत्रा आहे पण.
टो साप कुठे असते? झाडावरच असतात डायरेक्ट, झाडावर इकडं तिकडं.
ती बाई बघ कशी पावसात.
कुठं आहे ते काय बाई हानल ती बाई मला माझे व्हिडिओ काढतोय का म्हणून. बघितलं बाबा
चला गेला का पाऊस?
तिकडं बघा कसलं.
ते पाऊस ते अरे भुरभुर आहे तोपर्यंत काढून घेऊ पिल्ल्या. तर आम्ही फायनली बाहेर निघालेले आहो आणि आम्हाला खूप भारी वाटतं इथं येऊन. हिरवळ हिरवळ असं डोंगर आहेत मित्रांनो, आणि तुम्ही पण कधीतरी या.
हा,
कोणता घाट आहे? आळंदीचा घाट आहे ह्यो.
आळंदी.
दर्शन पण होईल आणि मस्त फिरायला पण होईल. कपल पण येऊ शकता आणि फॅमिली पण येऊ शकता.
भुरभुर पिल्ल्या. एवढा पाऊस होता का आपण आलो त्यावेळेस?
हा
भिजून जाऊ आपण. तिथं बसलेलंच बरं आहे खाली.
हां चला मित्रांनो, तर आमची परत ते प्लॅनिंग होती ती कॅन्सल झालेली आहे. आम्ही व्हिडिओ काढणार नाही कारण की आम्ही भिजून जाईल, त्यापेक्षा आम्ही इथंच सुमडी में गुमडी झालेलं बरं आहो. पण आपल्याला लोकेशन चेंज करावं लागते पिल्या, त्या झाडाखाली आपण सेफ आहोत.
कुठलं?
हे बघ ह्या
हा तिथं शेफ हा आणि काटत
बघू दे पहिले मग मित्रांनो, नाही बघा ह्याच्या खाली आपण बसू शकतो.
ए ये इकडं लगेच बोंबलत जा.
मी कुठे जाते? मी आज शिरती बाई.
इथं काय बिअरची बॉटल आहे वाटते.
मला मारलं होतं बाई एक दिवशी मग तोडून.
हे पिल्ला इथं ये ना, हाय लई भारी आहे इथं बघ की. हे पाऊस लागत ना झालं पिल्ला इथं. ए सोना, अरे इथं पाऊसच लागणार शपथ येऊन बघ. पण इथं आळ्या गिळ्या आहे बाबा शी. आणि ते झाड कशाचं आहे पिल्ल्या? ते बघ ते झाड, ह्यो झाड काय काय आहे. तर मित्रांनो माझी बायका बाहेर निघणार झाली, तर मी एकटाच फिरून राहिलो इकडून तिकडून. शांताबाई लई भारी वाटतंय पण इथं देखो वातावरण, ये मोकळा मोकळा वातावरण, सब हिरवं हिरवं डोंगर आहे. आणि हे बघा मस्त लहान लेकरासारखं खेळत,
हो काय त्यात बसले मुंगळा आला तिकडच्या त्या बिल्डिंग.
लाजा वाटू द्या तर असं व्हिडिओ काढायला आले नाही इथं छत्री घेऊन बसल्यात. आहे का तुम्हाला जरा बघू?
उभा कॅमेरा कधीच पकडायचा नाही.
बरं आडवा, सॉरी माय मिस्टेक. उभा केल्यानं काय होते
उभा केल्याने व्हिडिओ ही होत नाही का, नंतर छोटा व्हिडिओ दिसतो उभा.
बरं, त्याला कट करून टाकते एवढा. मित्रांनो माझ्यानं मिस्टेक झालेली आहे अशा तऱ्हेने.
कट करता येत नाही, स्टॉप करून दुसरा चालू.
तर सगळं भिजलेलं आहे अशा तऱ्हेने. कसलं बेकार वातावरण दिसतोय बघ की बिल्या. हे पाऊस थांबणार आहे व्हिडिओ काढापर्यंत बाबा, दोन चार व्हिडिओज काढायचे आम्हाला. बघ इथून दिसतंय इथे घोडे आहे ना, किती बारीक झाले ही सगळे बघ.
कशाला भिजतोय, ये ना इकडं वरती जाऊन बघ आपल्या गाडीत कोण आहे.
तर मित्रांनो मी आलो वरती जाऊन, आमची बाई बसली आहे खालती. तर आमच्या गाडीपाशी कोणी आहे का बघू द्या.
तर अशा तऱ्हेनं गाडीजवळ कोणीच नाही आहे. मोकळं मोकळं वातावरण आहे इधर. इकडे सगळे कप्पल बसलेत. आमची बाई बघा कुठं बसली. हे का बसायची जागा आहे? हा बघा बरं, नॉनसेन्स.
चुप. हे मागचं हे चुंबडी जाणार. हे बघ, हे- ह्याला हात लावते.
ते दादूस म्हणते ना त्याचं नॉनसेन्स,
हे हे बघ कसं झाड आहे. कसा कसा बुट घालते त्याच्यात.
नॉनसेन्स.
ए.
बघा आमची बाई कुठं बसली आहे. मी किती वरती आहे इथं आणि त्याने बघा पूजा तू उचलू का?
तर अशा तऱ्हेने आम्ही खूप खूप म्हणजे खूप लय भिजलोय. पाऊस लय पडलाय, आम्ही खूप भिजलोय.
लय भारी वाटतंय.
ए त्या बाळाला दे रे माझ्या छत्री, छत्री दे. त्याच्यावरती आधी बोजा बिस्तारा त्या हातातला घे. तर अं, तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी खूप खूप भिजलोय.
आम्ही लय भिजलोय. आमची गाडी चालू होती का नाही मित्रांनो?
हा पूर्ण आम्ही जिथं जाईल तिथं भिजतच असतो. पावसाची मजा घेतोय आम्ही. हो हो, मी तर पुरी चिंब चिंब झाले.
मौसम की बारिश, ये बारिश का पानी, ये पानी की बूंदे तुझे ही तो ढूंढे.
ये बारिश का.
त्याला उचलू का जिम?
तर नको चल बाबा, तिथं एवढं भिजायला पोरग लेकरू भिजले. चल चल छत्रीचा भिजायचं नव्हतं हे, त्याच्यासाठी एवढा वेळ आम्ही तिथं
हे हे खालचं टाकतो.
तिथं गाडीपाशी गेलो. भिजायचं नव्हतं आम्हाला, पण शेवटी आम्ही भिजलो नाही. अशा तऱ्हेने खूप पाऊस आलाय. आणि तुम्हाला माहित आहे माझ्या माझा मोबाईल पूर्ण पाण्यामध्ये भिजत असतो.
वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ.
<laughs> ज्या वेळेस आम्ही बाहेर जातो ना, थांबा, ज्या वेळेस आम्ही बाहेर जातो ना त्या त्यावेळेस माझा मोबाईल पूर्ण भिजत असतो.
चालू होती का नाही काय माहिती.
पूर्ण म्हणजे पूर्ण. तुम्हाला असं वाटत असेल मोबाईलवरती काही ठेवलंय, पण काहीच नाही ठेवलं. छत्री इथे आहे बघा. तर मी बंद करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. एवढ्या पावसात व्हिडिओ करते मी. चला तर मग बाय बाय यूट्यूब फॅमिली.